करूया वृक्ष संवर्धन. आज सर्वत्र सुरू असलेली वृक्षतोड पाहताना वृक्ष संवर्धन काळाची गरज या विषयावर बोलणे अत्यंत गरजेचे आहे. म्हणून मी समृद्धी Anil Gaikwad, शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माळवाडी घोपडी, गट किशोर गट केंद्र वाडेगव्हाण, आपणासमोर विषय मांडत आहे वृक्ष संवर्धन काळाची गरज. वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती. किती सुंदर आहेत ना या ओळी. या ओळीतून संत तुकाराम महाराजांनी आपल्याला वृक्षाचे महत्त्व पटवून दिले आहे. पण आज या ओळींचे महत्त्व फक्त लिहिणे आणि बोलण्यापुरतेच मर्यादित आहे, कारण आज जिकडे पाहावे तिकडे वृक्षतोड सुरू आहे. पूर्वीची निसर्गाची सुंदरता आज पाहायला मिळत नाही. आज पाहायला मिळतात ती फक्त आणि फक्त सिमेंटची जंगल आणि जंगलच. जीवन का आधार वृक्ष है, धरती का श्रृंगार वृक्ष है. जीवन का आधार वृक्ष है, धरती का श्रृंगार वृक्ष है. जनजीवन का साथ वृक्ष है, जनजीवन का साथ वृक्ष है. खुशियों की बारात वृक्ष है, खुशियों की बारात वृक्ष है. धरती मातेने मुक्त हस्ते बहाल केलेला मौल्यवान खजिना म्हणजे वृक्ष आणि वेली. परोपकाराय फलंती वृक्षाः या शब्दांमध्ये वृक्षांचा गौरव केलेला आहे. वृक्ष आणि मानव यांच्यातील स्नेह संबंध फार पुरातन काळापासून आहे. अगदी अनादी काळापासून वृक्ष मानवाचा मित्र आहे. वृक्ष ही निसर्गाने मानवाला दिलेली एक अनमोल भेट आहे, एक अनमोल भेट आहे. एक सुभाषितकार म्हणतात, जे त्यागाच्या भावनेने स्वतः उन्हात राहून दुसऱ्यांना सावली देतात, त्यांची फळे फुले ही सुद्धा इतरांसाठीच असतात. अशी त्यागमय जीवन जगणारे वृक्ष एखाद्या सत्पुरुषासारखेच असतात, एखाद्या सत्पुरुषासारखेच असतात. या वृक्षरूपी सत्पुरुषाचे सानिध्य तर सर्वांनाच हवे हवेसे वाटते. पूर्वीच्या काळी ऋषी मुनी तपश्चर्या करण्यासाठी जंगलात जात. सामान्य माणूस सुद्धा हवा पलटण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यातच जातो. मित्रांनो, आज माणूस वृक्षापासून काय काय मिळवत नाही. एक माणूस एका दिवसात तीन ऑक्सिजन सिलेंडर भरतील इतके प्राणवायूचे श्वसन करतो. एका ऑक्सिजन सिलेंडरची किंमत जरी नऊशे रुपये धरली तरी एक माणूस एका दिवसात सत्तावीसशे रुपयांचा ऑक्सिजन घेतो. हा फक्त झाडांमुळेच आपल्याला फुकट मिळतो, याची मात्र माणसांना किंमत कळत नाही. म्हणून एक कवी म्हणतात, सावलीसाठी झाड नाही पाण्यासाठी आड नाही, सावलीसाठी झाड नाही पाण्यासाठी आड नाही, नाही अंबरी पाखरांचा थवा, नाही अंबरी पाखरांचा थवा, करपतो अंकुर उगवण्यापूर्वीच नवा, करपतो अंकुर उगवण्यापूर्वीच नवा. आपल्या पूर्वजांनी वृक्षाचे महत्व ओळखले होते. ते वड, पिंपळ, तुळस यांसारख्या झाडांची पूजा करत. त्यांनी त्यांना देवस्थान दिले होते. आपण मात्र त्यांना तोडून त्यापासून फर्निचर करतो, सरपण करतो. आपल्या स्वार्थासाठी माणसाने बेसुमार जंगलतोड केली. त्यामुळे पाण्याची पातळी कमी झाली, पृथ्वीतील तापमानात वाढ झाली. जे वृक्ष आपल्याला मुळापासून ते शेंड्यापर्यंत कल्पवृक्षाप्रमाणे कामी येतात, एकही पैसा न घेता लाखो रुपयांचा ऑक्सिजन देतात, त्यांच्याच मुळावर आपण घाव घालतो. अहो, एक तास एक तास ऑक्सिजन देऊन जगवणाऱ्या डॉक्टरांना आपण देव देव मानतो, पण आयुष्यभर ऑक्सिजन देणाऱ्या वृक्षांची आपण कत्तल करतो. म्हणून मी सांगते, वृक्ष लावून संवर्धन करणे हीच आहे आपली जबाबदारी. झाडे जगली तर जगेल पर्यावरणातील सृष्टी सारी, तर जगेल पर्यावरणातील सृष्टी सारी. आज असं चाललंय, सकाळी नेत्यांनी खड्ड्यात झाड लावायचं, दुपारी बकरीने ते झाड खायचं व संध्याकाळी नेत्यांनी बकरीला खायचं. हिशोब बरोबर. आपण दरवर्षीच ऐकतो, एकच लक्ष दोन कोटी वृक्ष, एकच लक्ष दोन कोटी वृक्ष. परत परत त्याच खड्ड्यात वृक्ष लागवड केली जाते. झाडाची फक्त कागदावरच वाढ आहे. मित्रांनो, झाडाची आकडेवारी वाढू नका खोटी खोटी. वृक्ष लावा, संवर्धन करा आपल्या भविष्यासाठी, आपल्या भविष्यासाठी. जर आपल्या भविष्यासाठी इतिहासात डोकावून पहा. राजस्थानच्या वाळवंटात वृक्ष लागवड केली तर नंदनवन होतं. आपल्या जवळच असलेल्या रायगण सिद्धी या गावामध्ये जाऊन पहा. थोर समाजसेवकांना हजारांनी गावकऱ्यांच्या मदतीने वृक्ष लागवड केली व त्या गावाचं नंदनवन केलं. एक झाड एक झाड बालपणच्या पांगुळ गाड्यापासून आराम खुर्चीपर्यंत, एक झाड म्हातारपणच्या काठीपासून स्मशानभूमीत जाईपर्यंत आपल्याला लाकूड पुरवत असतं. म्हणून तरी वृक्ष लागवड करा, ही खरी काळाची गरज आहे. मित्रांनो, सयाजी शिंदे या अभिनेत्यांना त्यांच्या आईच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या आईच्या वजना एवढ्या बिया लावण्याचा संकल्प केला. बीड जिल्ह्यात एका लाखाच्या वर बिया लावल्या. त्यांनी त्यांच्या आईला सांगितले, या झाडांच्या रूपात तू सदैव माझ्यासोबत राहशील. त्यांचा आदर्श घेऊन आपण आपल्या वाढदिवस आपण आपल्या वाढदिवसानिमित्त एक तरी झाड लावू व या पृथ्वीचं नंदनवन करू. म्हणून मी सर्वांना सांगू इच्छिते, सासे हो रही है कम, सासे हो रही है कम, आओ पेड़ लगाए हम, आओ पेड़ लगाए हम. भविष्यात वृक्ष टिकले नाही तर आपणही टिकणार नाही. मुलांप्रमाणे झाडांची काळजी घेणे गरजेचे आहे. निसर्गासोबत राहण्यासाठी वृक्ष लागवड ही सुवर्ण संधी आहे. झाडे आपले जीवन फुलांनी सुगंधित व फळांनी रसरशीत करतात. झाडे आपले गुरु आहेत, ते आपल्याला मार्ग दाखवतात, पण लक्षात लक्षात कोण घेते? हाच माणूस आज आपल्या उपकार कर्त्यावर उल उलटला आहे. माणूस वृक्षतोड करून त्याच्याच पायावर कुऱ्हाड मारून घेत आहे. म्हणून मी सर्वांना सांगू इच्छिते, बाद झाल्या घोषणा आता बाद झाले समाजकारण, बाद झाल्या घोषणा आता बाद झाले समाजकारण. वृक्ष लावा एक तरी, अहो वृक्ष लावा एक तरी, मग होईल या पृथ्वीचे नंदनवन, मग होईल या पृथ्वीचे नंदनवन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.